आपण आलोय हरण्याच्या तळावर. तर आता तुम्हाला हरण्या दाखवतो. भरपूर दिवसातनं आपल्याने हरण्याची पण गाठ पडली. आता आहे बघा हरण्या. कालच नरद्याला आलता बैल कृषी प्रदर्शनला, आपलं खिलार खिलार प्रदर्शनला. इथं आहेत बघा पाटील आहेत, त्यांची सांभाळ हरण्याची. शिव बैल कुठला आहे? कोल्हापुरातला आहे काय? मालकाच काय नाव माहीत नाही काय? हे कोण कोणाचं? स्वतः घरचं आहे का काय? होय. ही खोंड करंजाचं. ही शूटर पाहिजे आहे बघा. सुजितदादा वसगडे, अजितदादा वसगडे आणि प्रमोददादा थोरात यांचा शूटर पाहिजे. आणि तिकडं आहे हरण्या. व्हिडिओ व्हिडिओ गेल्या बरोबर आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांनी. जास्त वेळ काय आपण लाईव्ह चालू ठेवणार नाही, आपल्याला परत पुढल्या गावाला जायचं आहे. फक्त आत्ता सद्यस्थितीला बैलाची कंडिशन काय आहे ते आपल्या प्रेक्षकांच्यापर्यंत पोचवायसाठी आता आपण व्हिडिओ हे केले. होय बरोबर आहे, पत्रिका वाटप त्यामुळे चालू आहे इकडं. कधी पळणार आहे हरण्या? लवकरच पळ. बेनाडीला चर्चा चालू आहे मोठ्या मैदानाची, तिथं बैल पळताना दिसेल असं 100% खात्री आहे. नमस्कार नमस्कार सगळ्यांना. मैदान मोठं मैदान निघणार आहे बेनाडीत, चर्चा चालू आहे, तिथं बैल तिथं पळायची शक्यता आहे बघा. लग्न कार्य अजून व्हायचं आहे. शूटरचं काय काय बैल कंडिशन आहेत. अनिल मासाळांचं खोंड आता नाही कुठलं का नाही, त्यांचं नाही आहे कुठलं आता. 21 लाख नाही आहे सोडा, ते ते अफवा आहे ती 21 लाखाची, पण लवकर एक 5 लाखापर्यंत, 5 ते 7 लाखाच्या आसपास कुठं मागं पुढं असेल बक्षीस. 21 लाख सगळी मिळून बक्षीस, पण अजून तारीख फिक्स नाही, अजून चर्चा चालू आहे त्या मैदानाच्या ह्याच्यावर. ते खोटं आहे सोडा. 11/2/2026ला एवढ्या कमी वेळात ते मैदान होत नसते 11 लाखाचं ते.
ते मागच्या वेळीच टाकलेले आहे माणसांनी ते. हरण्याचे मालक संदीपदादा कोल्हापुरात आहेत. आपण आत्ता इथं अंकले, तालुका कुठला येते हो? हां, जिल्हा सांगली येते, तालुका जत येते काय? जत तालुका. कंडिशन आहे बैल आत्ता. परवा तो मी तालमीचा व्हिडिओ बघितला आहे आज. ही सगळं खोंड आहेत. पलीकडं आता शूटर आहे. आभार आहे, आभार आहे. बेनाडी मैदान लवकरच आहे, तारीख अजून फिक्स नाही. जम्मूमधून लाईव्ह बघायला मिळाला, आभार आहे दादा. एकसंब्याचं काय नाही सोडा अजून काय. शूटर आहे बघा ह्यो. वशा इथं नुसती. वशा कुणीकडे आहे बांधायला? हां, हे गिरडीत आहे, गिरडीत. गिरडीत गावडे त्यांच्याकडे आहे. या की हो, या की, 100%. चायना बाउंड्रीवर लाईव्ह बघायला आभार आहे, आभार आहे दादा अशोक मोरे साहेब. बैलाची आता कंडिशन बघा तुम्ही. बैल पायाला ते सगळं क्लिअर झाला आहे. तब्येत बिब्येत ठणठणीत आहे बैलाची आता. बघा बैल कसं करतोय जवळ गेल्यावर. अरे अरे की. तर मित्रांनो, आता लाईव्ह आपण बंद करतो. अनंतपूर राजा, अनंतपूर राजा इथं कुठं लांब आहेत ना. धन्यवाद मित्रांनो, लाईव्ह बंद करतो. आता आपण दुसऱ्या तळावर जाणार आहे बैलाच्या, तिथं पण तुम्हाला लाईव्ह करून दाखवतो.